आज पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्धा आणि अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी साडे अकरा वाजता पंतप्रधान वर्ध्यात येतील. वर्ध्यामध्ये राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान पीएम विश्वकर्मा लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देतील. या योजनेअंतर्गत कारागिरांना दिलेल्या मूर्त समर्थनाचं प्रतीक म्हणून ते अठरा व्यापाऱ्यांअंतर्गत अठरा लाभार्थ्यांना पीएम विश्वकर्मा अंतर्गत क्रेडिट देखील वितरित केले जातील. तर पंतप्रधान मोदी अमरावतीत P M mega integrated textile region आणि अपेरल पार्कची पायाभरणी देखील करणार आहेत. अनेक इतर स्टार्टअपच्या योजनांची सुद्धा सुरुवात मोदींच्या हस्ते होईल. मोदींचा आजचा विदर्भ दौरा आहे आणि वर्धा अमरावतीमध्ये पीएम विश्वकर्मा कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. भरगच्च अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम असणार आहे. विदर्भात वर्धा आणि अमरावतीचा त्यांचा दौरा सकाळी साडे अकरा वाजता वर्ध्यात ते दाखल होतील आणि राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमात मोदी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची एकंदर रूपरेषा आपण बघतोय. पंतप्रधान मोदींचा विदर्भ दौरा आहे. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीचा हा सोहळा आहे. पीएम विश्वकर्मा योजनेच्या अठरा लाभार्थ्यांशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. अमरावती पीएम मित्रा पार्कचे ई भूमिपूजन देखील केलं जाईल. कारागिरांच्या चित्रप्रदर्शनाचं आयोजन देखील करण्यात आलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा देखील शुभारंभ आज होईल. अधिक माहिती घेऊयात, निलेश बंगाले आपल्या सोबत आहेत. निलेश, काय अधिक माहिती? अतिशय महत्त्वाचा असा हा दौरा आहे पंतप्रधानांचा.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर वर्धा जिल्हा जो आहे हा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. तब्बल मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा पोलिसांचा या ठिकाणी तैनात केलेला आहे. दिलेल्या माहितीनुसार साधारणतः साडे अकरा ते बारा दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वर्ध्यामध्ये दाखल होते आणि भरगच्च असा कार्यक्रम आहे, पूर्णतः शासकीय कार्यक्रम आहे. वर्ध्यामध्येच त्यांचा दौरा आहे. अमरावतीचं ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करणार आहे. या सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. वर्धा शहरामध्ये तब्बल सात ठिकाणी फिक्स पॉईंट करण्यात आलेले आहे. वर्धा लगतच्या सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे सुरक्षेच्या कारणास्तव व त्यांच्यासोबत जो केंद्रीय मंत्र्यांचा सुद्धा ताफा राहणार आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री सुद्धा व राज्यपाल सुद्धा या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे भरगच्च अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये नागरिकांची गर्दी या कार्यक्रमाला होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी निलेश.